Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साड्यांमध्ये हलक्या मऊसूत साड्या तुम्हाला हव्या असतील तर शिफॉन साड्यांशिवाय दुसरा बेस्ट पर्याय नाही. सध्या शिफॉन साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. या साड्या लाईट वेट, सॉफ्ट आणि फ्लोवी फॅब्रिकच्या असतात. या साड्या नेसल्यानंतर एक वेगळ्याच प्रकारचा ग्रेस आपल्या लुकमध्ये दिसतो. आजकाल Bollywood style, printed style, pastel shades आणि मिनिमल वर्कच्या साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. कॅज्युअल वेअर असो, ऑफिस वेअर असो किंवा एखादं फंक्शन, अशा शिफॉन साड्या एलिगंट, स्मार्ट आणि स्लिम लुक देण्यास मदत करतात. या साड्या हलक्या असल्यामुळे नेसायला आणि कॅरी करायलाही सोप्या आहेत. फॅशन ब्लॉगर आणि सेलिब्रिटी लुक कॉपी करायचा असेल तर chiffon sari with statement earrings, बस, तुमचा क्लासी लुक रेडी. या शिफॉन साड्यांमध्ये सध्या असे प्लेन साडी विथ डिझायनर ब्लाऊज हे कॉम्बो खूपच ट्रेंडमध्ये आहे. पार्टीवेअरसाठी तुम्ही असे पॅटर्न ट्राय करू शकता. नाजूक लेस वर्कच्या या सुंदर झिगझॅग लहरिया पॅटर्नच्या साड्या पहा किती सुंदर आहेत. यंग आणि ट्रेंडी दिसायचं असेल तर अशा साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या शिफॉनच्या साड्यांमध्ये डेली वेअरपासून हेवी डिझायनर फंक्शन वेअर साड्यांमध्ये खूप सुंदर सुंदर डिझायनर पॅटर्न देखील पाहायला मिळतात. Floral printed, leaf printed, geometric print अशी खूप सुंदर सुंदर प्रिंटेड साड्या डेली यूजसाठी तुम्ही निवडू शकता, ज्या खूप ग्रेसफुल आणि स्मार्ट लुक देतात. आणि व्हिडिओमध्ये दाखवलेल्या साड्या अगदी कमी बजेटमध्ये आहेत आणि सुंदर आणि फॅन्सी डिझाईनच्या आहेत, ज्या प्रत्येकीच्या खिशाला परवडणाऱ्या आहेत. डिझायनर साड्यांमध्ये पेस्टल शेडच्या साड्या सध्या शिफॉनमध्ये खूप ट्रेंड करत आहेत. जर तुम्हाला डिझायनर फॅन्सी साडी घ्यायची असेल तर असे लेटेस्ट डिझाईन्स तुम्ही ट्राय करा. आणि अशा डिझायनर शिफॉनच्या साड्या तुम्ही दिवसभर जरी नेसलात तरी या साडीचा कंटाळा येत नाही. इतक्या स्मूथ फॅब्रिकच्या आणि सॉफ्ट अशा या साड्या असतात. जर तुम्हाला यातील साडी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये या व्हिडिओमध्ये दिलेल्या सर्व साड्यांची लिंक मी दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही स्वतः साडी ऑर्डर करू शकता.